आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व गॅस ग्राहकांसाठी दोन बातम्या देणार आहोत. पहिली बातमी ही आजपासून गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर झाल्या आहेत, तर दुसरी बातमी ही गॅस ग्राहकांसाठी चांगली व दिलासादायक आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजपासून मार्च महिन्याला सुरुवात झाली आहे. सरकारी पेट्रोलियम कंपन्या B P C L Bharat Petroleum Corporation Limited, Bharat Gas, I O C L Indian Oil Corporation Limited, Indian Gas आणि H P C L Hindustan Petroleum Corporation Limited, H P Gas या कंपन्यांनी आज म्हणजेच शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी एल पी जी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. महागाई वाढत असल्याने त्याचा सर्वाधिक फटका सर्वसामान्य शेतकरी, गरीब, कामगार, मजूर, नोकरदार यांना बसत आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या महागाईमुळे सर्वसामान्यांच्या घरचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे. अशातच होळीपूर्वी सर्वसामान्य जनतेला निराश करणारी बातमी समोर आली आहे. सरकारी तेल मार्केटिंग कंपन्यांनी आजपासून म्हणजेच एक मार्च दोन हजार पंचवीस पासून गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ केली आहे. एकोणीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत आज एक मार्च पासून जवळपास सहा रुपयांची वाढ करण्यात आली आहे. किमती वाढल्यामुळे आजपासून आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आता एक हजार सातशे पंचावन्न रुपये पन्नास पैसे मोजावे लागणार आहेत. तर भारताची राजधानी दिल्लीमध्ये एकोणीस किलोच्या गॅस सिलेंडरसाठी एक हजार आठशे तीन रुपये द्यावे लागतील. महत्वाची गोष्ट म्हणजे चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत सरकारी पेट्रोलियम कंपन्यांकडून कोणताही बदल करण्यात आलेला नाही. अर्थात घरगुती गॅस सिलेंडरचे दर हे पूर्वीप्रमाणेच असून यात वाढ झालेली नाही. आता एल पी जी गॅस ग्राहकांसाठी दुसरी चांगली व दिलासा देणारी बातमी पाहूया. सरकारी petroleum company B P C L म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आता आपल्या सर्व ग्राहकांसाठी एक नवीन सुविधा सुरू करणार आहे. ग्राहकांना चांगली व उत्तम सेवा देण्यासाठी B P C L pure for sure या नावाने एक नवीन सुविधा लवकरच लॉन्च करणार आहे. या नवीन सुविधेद्वारे आता ग्राहकांना वेळेवर योग्य व अचूक वजनाचे सील प्रूफ व क्यू आर कोड असलेले gas cylinder घरपोच मिळणार आहे. यामुळे गॅस सिलेंडरची कोणत्याही प्रकारची छेडछाड करता येणार नाही व तसेच सिलेंडरमधून होणारी गॅस चोरी व गॅसच्या काळ्या बाजाराला देखील आळा बसणार आहे. या क्यू आर कोडमध्ये सिलेंडर संबंधी सर्व माहिती असणार आहे. ही माहिती ग्राहकांना आपल्या मोबाईल फोनवर मिळवता येणार आहे. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड बीपीसीएल ने सांगितले की प्युअर फॉर शुअर या सुविधेअंतर्गत ग्राहकांना योग्य सिलेंडर मिळू शकतील, कारण गॅस सिलेंडरवर आता छेडछाड प्रतिबंधक सील बसवले जाणार आहे. यात क्यू आर कोड असेल. हा क्यू आर कोड स्कॅन केल्यावर ग्राहकांना सिग्नेचर ट्यूनसह प्युअर फॉर शुअर पॉपअप दिसेल. सिलेंडरचे वजन, एक्सपायरी डेट अर्थात तुमच्या घरी असलेल्या गॅस सिलेंडरची सेफ्टी टेस्ट, सुरक्षा चाचणी कधी झालेली आहे, सिलेंडर घरपोच देणाऱ्या कर्मचाऱ्याचे नाव, गॅस एजन्सीचे नाव इत्यादी सर्व माहिती आता तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनवर कळणार आहे. ही नवीन सेवा केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी गोवा येथे आयोजित I E W दोन हजार चोवीस मध्ये सुरू केली आहे. या सुविधेचा लाभ लवकरच देशातील सर्व ग्राहकांना मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.